ब्रेकिंग: पंढरपूरचा विठ्ठल सहकारी साखर कारखाना भ्रष्टाचाराच्या गर्तेत. कामगार आणि व्यापारी सव्वीस मे रोजी करणार साखर आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण. संचालक मंडळाचा गोलमाल, शासकीय कर्जाचा विनियोग स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी करून वाजवल्या स्वतःच्या डुंबड्या. सत्ता आणि मालमत्ता यातूनच सध्या राजकीय गाड्या सुसाट वेगाने धावतायत. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखाना. या कारखान्याने एन सी डी सी संस्था दिल्ली यांच्याकडून मागील थकीत देणी देण्याकरता तीनशे सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये कर्ज घेतलं. वास्तविक पाहता या कर्जातून किंवा या कर्जाचा विनियोग व्यापारी पेमेंट आणि कामगार पेमेंट देण्याकरता न करता व्यापारी आणि कामगारांना वाऱ्यावर सोडून संचालक मंडळाने या कर्जाचा विनियोग स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी केल्यामुळे व्यापारी आणि कामगार वर्ग आपल्या न्याय मागण्यांसाठी रस्त्यावर उतरलाय. पन्नास व्यापारी, दोनशेच्या वर कामगार साखर आयुक्त कार्यालयासमोर सव्वीस मे रोजी आमरण उपोषण करणार असल्याची माहिती उपोषणकर्ते तथा एवन एंटरप्राइजेसचे मालक संतोष भालेराव आणि केशव शेळके यांनी श्रमिक पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वेणूनगर, गुरसाळे, तालुका पंढरपूर या कारखान्याच्या भ्रष्ट कारभार चव्हाट्यावर आणण्यासाठी व्यापारी आणि कामगारांनी ही वज्रमूठ आवळली आहे आणि त्यांनी शासनाकडून मिळालेल्या थकहमी कर्ज रकमेचा दुरुपयोग केल्याबद्दल संचालक मंडळावर त्वरित फौजदारी गुन्हा दाखल करावा अशीही मागणी केली आहे. यासह त्यांच्या अन्य मागण्या अशा आहेत. महाराष्ट्र शासनाच्या मिळालेल्या कर्ज रकमेपैकी मागील थकीत व्यापारी पेमेंटसाठी एकोणसाठ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये, कामगार पेमेंटसाठी एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये रक्कम व्यापारी आणि कामगारांना देण्यात यावी. कारखान्याचे भ्रष्ट संचालक मंडळ बरखास्त करून कारखान्यावर प्रशासकाची नेमणूक करावी. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, कार्यकारी संचालक, दोषी अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि त्यांची वैयक्तिक मालमत्ता जप्त करून त्यांच्याकडून दुरुपयोग केलेली रक्कम वसूल करावी. विठ्ठल कारखान्याने मिळालेल्या कर्जाचा विनियोग कसा केला, विनियोग दाखला आणि वाउचर तसेच बँक स्टेट बँक स्टेटमेंट सहित मिळावीत. या भ्रष्ट प्रकरणामध्ये जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे आदी मागण्यांसाठी सव्वीस मे रोजी साखर आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी शेकडो व्यापारी आणि कामगार आमरण उपोषण करून भ्रष्ट संचालक मंडळाला धडा शिकवतील आणि धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशारा संतोष भालेराव यांनी दिला आहे.
या पत्रकार परिषदेला विलास अण्णा कदम, सुग्रीव काळे, अण्णा काळे आणि सत्यवान माळी आदी सह कामगार उपस्थित होते.